नमस्कार, नर्मदे हर. घाऱ्या काका हे वृक्षमित्र आहेत आणि त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ वृक्षमित्र इथं बसलेत, ते आहेत आमचे रामशा डायबा.
नर्मदे हर.
गुमाडतेपुरा.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
वा, रामशा डायबा. या सगळ्या वृक्षमित्रांनी मनावर घेतल्यामुळं आपली जी शूलपाणीची झाडी आहे ती पुन्हा आता हिरवी होताना आपल्याला दिसते.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
आपण जर बघितलं तर या टेकडावरती आपल्या खूप मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण आता झालेलं आहे. ही टेकडी एकेकाळी जी पूर्णपणे सुकलेली होती, वाळलेली होती, ती आता हिरवीगार दिसते. देवराई, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आपली नर्मदामाई देवराई ही संकल्पना यशस्वी झालेली. पाण्यासाठी आपण अतिरिक्त व्यवस्था आता करतोय. या अजून तीन टाक्या आपल्या देवराईसाठी दाखल झाल्यात.